यानंतरची बातमी अहिल्यानगरमधून. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेत. खरीपाची पेरणी तर केली आहे, मात्र आता पाऊस नसल्यामुळे रोपांनी माना टाकायला सुरुवात केली आणि येत्या 4 ते 5 दिवसात जर पाऊस नाही झाला तर खरीप हंगाम हातचा जाण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये आहे. पेरलेलं पीक हातचं जाऊ नये यासाठी अनेक शेतकऱ्यांची धडपड सुरू असून ज्यांना शक्य आहे ते शेतकरी स्प्रिंकलरने पाणी देत आहेत.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाने दडी मारल्यानं खरीप हंगाम जो आहे तो संकटात सापडलेला आहे. जिल्ह्यामध्ये जवळपास 65% क्षेत्रावरती पेरणी झालेली आहे, मात्र शेतकऱ्यांची आस जी आहे ती पावसाकडे लागलेली आहे. आता मी अशाच एका शेतावरती आलेलो आहे आणि आपण जर बघितलं तर इथे सोयाबीनची पेरणी झालेली आहे, मात्र हे उगवलेलं जे पीक आहे याला आता पाण्याची गरज आहे. खरं तर पाऊस होत नाहीये. हवामान खात्याने सांगितलेलं होतं की 15 जून नंतर पाऊस चांगला होणार आहे, त्यानंतर पेरणी करा. शेतकऱ्यांनी पेरणी देखील केली, मात्र आता हे पीक आपलं हातचं जात आहे का अशी चिंता सगळ्या शेतकऱ्यांना भेडसावते. ज्या शेतकऱ्यांकडे पाणी उपलब्ध आहे किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे असे जे शेतकरी आहेत ते कुठेतरी स्प्रिंकलरने पाणी देऊन आपली पिकं जगवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि अशाच एका शेतामध्ये आता या सोयाबीनला स्प्रिंकलरद्वारे पाणी जे आहे ते दिलं जात आहे, जेणेकरून हे पीक वाया जाऊ नये. जिल्ह्यामध्ये राहुरी असेल, पारनेर असेल, श्रीगोंदा असेल, या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीपाची पेरणी झालेली आहे. अकोले तालुक्यामध्ये भात शेती केली जाते, रोपे तयार आहेत, मात्र पेरणी योग्य पाऊस अजूनही होत नाहीये, त्यामुळे भात आवणी जी आहे ती देखील रखडलेली आहे. आणि जिल्ह्यामध्ये 7.5 लाख हेक्टरपैकी 65% क्षेत्रावरती पेरणी झालेली आहे. ही पेरणी जर आता वाया गेली तर शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागू शकते. Harish Dimote, News 18 Lokmat, Ahilyanagar.